Bharat 24 update, प्रत्येक बातमी आपल्यापर्यंत.
नमस्कार, मी प्रियंका आणि आपण पाहताय Bharat 24 update news. Bharat 24 update न्यूजमध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचं अगदी मनापासून स्वागत आणि पाहूयात आता आजच्या ठळक बातम्या.
शिराळ्यात माजी नगरसेवक केदार नलावडे यांच्याकडून 700 गरजू कुटुंबांना दिवाळी साहित्य वाटप. शिराळा प्रतिनिधी. भारतीय जनता पार्टीचे सांगली जिल्हाध्यक्ष सम्राट बाबा महाडिक यांच्या मार्गदर्शनाखाली शिराळा शहरात माजी नगरसेवक केदार नलावडे यांच्या वतीने दिवाळीनिमित्त सामाजिक उपक्रम राबविण्यात आला. या उपक्रमाअंतर्गत शिराळा शहरातील 700 गरजू कुटुंबांना दिवाळी साहित्य किटचे वाटप करण्यात आले. या किटमध्ये रवा, मैदा, साखर, खोबरे, चिवडा, पोहे, तेल, पिशवी, डाळ, मोती साबण, उठणे, सुगंधित तेल, हळद, मीठ अशा दैनंदिन वापराच्या वस्तूंचा समावेश करण्यात आला होता. दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर गरजू कुटुंबांपर्यंत आनंदाचा किरण पोहोचवण्याचा उद्देश या उपक्रमामागे होता. यावेळी बोलताना केदार नलावडे म्हणाले की दिवाळी हा आनंदाचा सण आहे. समाजातील सर्व घटकांना या आनंदात सहभागी करून घेण्यासाठी आम्ही हा छोटासा प्रयत्न केला आहे. समाजातील गरजू बांधवांसाठी आनंदाची वाटणी करणे हे आपले कर्तव्य आहे. या उपक्रमासाठी भाजप कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. शहरातील विविध विभागात जाऊन लाभार्थ्यांना किटचे वाटप करण्यात आले. नागरिकांकडून या सामाजिक उपक्रमाचे मोठ्या प्रमाणावर स्वागत करण्यात आले. यावेळी रामभाऊ जाधव, हारून शेख, राहुल खबाले, सौरभ नलावडे, अमित भोसले, अमित माने, प्रथमेश शेटे, वैभव इंगवले, प्रदीप निकम, सचिन दिवटे, अभिषेक हसबनीस, वैभव नाईकवडी, समीर पिरजादे, राज पाटील उपस्थित होते.